हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी एक माझं स्वतःचं पुस्तक तुमच्याबरोबर शेअर करते. पुस्तकाचं नाव आहे स्पोकन English वन थाउजंड सोपी रोजची वाक्य. हे आहे माझं पुस्तक जे मी लिहिलं आहे. माझं सगळ्यात पहिलं पुस्तक आहे. मनापासून लिहिलं आहे की याचा उपयोग सगळ्यांना व्हावा. एक हजार सोपी वाक्य मी घेतलेली आहेत. सोपी जी रोजच्या जीवनात आपण सहज बोलतो, अतिशय आवश्यक अशी वाक्य आहेत आणि त्यामुळे याचा उपयोग सगळ्यांना निश्चितच होणार आहे. अगदी मनापासून माझ्या माझा हा प्रयत्न आहे की सगळ्यांसाठी सोपी वाक्य द्यावीत. आणि ती कशा पद्धतीने लिहिली आहेत, तर पहिल्यांदा मी लिहिलं आहे एक English वाक्य, I go to market. त्याच वाक्याला खाली मराठीत त्याचा उच्चार लिहिला आहे, I go to market, आणि त्याच्याखाली मराठीत त्याचा अर्थ लिहिला आहे, मी बाजारात जाते किंवा जातो. अशाच पद्धतीने पूर्ण एक हजार वाक्य मी या पुस्तकात लिहिलेली आहे. बरेच वेगवेगळे टॉपिक्स मी घेतलेत. एकूण सोळा टॉपिक्स आहेत इंडेक्समध्ये. त्या सोळा टॉपिक्स जे रोजच्यासाठी उपयोगी आहेत. एक्झाम्पल, टेन्सेस, काळ हा तर सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक घेतलेलाच आहे. लहान मुलांशी कसं बोलायचं तितकाच महत्त्वाचा टॉपिक घेतलेला आहे. शाळेत मुलांशी कसं बोलायचं इंग्लिशमधून ते सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे किचन, स्वयंपाकघराशी रिलेटेड वाक्य आहेत. रोज आपण जे एकमेकांना बोलतो, ग्रीटिंग्स, ग्रीटिंग्स म्हणजे आपण शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी, तो टॉपिक घेतलेला आहे. असे बरेच जे अतिशय महत्त्वाचे टॉपिक्स रोजच्या बोलण्यात खरं खरं येतात असे विचार करून सोळा टॉपिक्स मी काढलेत आणि त्या सोळा टॉपिक्सवर एक हजार वाक्य English लिहिलेली आहेत. आणि English नुसती लिहून नाही थांबले, प्रत्येक वाक्याचा मराठी उच्चार आणि मराठी अर्थ खाली दिलेला आहे. मला निश्चितपणे खात्री आहे याचा उपयोग सगळ्यांना होईल. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळीजणं याचा उपयोग करू शकतील. रोज थोडी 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 वाक्य तुम्ही जर वाचत राहिलात, थोडक्यात ह्या वाक्यांचं परत परत वाचून जर पारायण केलं तर ही वाक्य मेन आधी पाठ होतीलच, पण त्याही जोडीला महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाक्य कशी बनवायची आणि कशी बोलायची हे आपोआप तुम्हाला समजायला लागेल. असा माझा प्रामाणिक प्रय प्रयत्न आहे की सगळ्यांसाठी खरंच याचा खूप उपयोग व्हावा. तुम्ही निश्चित विकत घ्या, म्हणजे तुम्हाला खूपच उपयोग होणार आहे. आता विकत घ्यायला ऑनलाईन प्लॅटफॉर्म तीन आहेतच, ॲमेझॉन आहेच, सगळ्यांकडे हल्ली असतंच युजली. त्याचप्रमाणे फ्लिपकार्टवर पण हे आहे ऑनलाईन विकत घेता येणारे. आणि हे पुस्तक मी नोशन प्रेस ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून छापलं आहे आणि त्यामुळे नोशन प्रेस या प्लॅटफॉर्मवरून सुद्धा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तुम्हाला घरपोच पुस्तकाची डिलेवरी केली जाईल.
आणि जर दोन तीन दिवसात दहा ते अकरा बारा तारखेपर्यंत जर तुम्ही केलं ऑनलाईन ऑर्डर तर त्यात डिस्काउंट पण आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं काय असतील त्यांची प्रोसिजर तशी आहे, पण डिलेवरी चार्जेस कमी आहेत, डिस्काउंट आहे आणि म्हणून लवकरात लवकर हे पुस्तक ऑर्डर करा आणि याचा फायदा करून घ्या. अतिशय चांगलं असं पुस्तक आहे. ऑर्डर केल्यानंतर आवडलं तर नक्की मला कळवा, व्हॉट्सॲप मेसेजेस करा किंवा कमेंट्समध्ये मला कळवा की पुस्तक आवडलं की नाही. असं जर आवडलं तर मी निश्चितच अशी वेगवेगळी जी तुम्हाला बोलण्यासाठी खूप उपयोगी होतील अशी वेगवेगळी English पुस्तकं इंग्लिशमधून मराठीत लिहिणार आहे. बेत आहे माझा मनात. फक्त हे माझं पहिलं पुस्तक, त्याला कसा रिस्पॉन्स मिळतो आहे त्यानुसार मला ते पुढचं ठरवावं लागेल. पुस्तकाला शेवटच्या पानावर माझ्या मनात पुस्तक लिहिताना काय होतं ते मी लिहिलं आहे. खाली माझ्याबद्दलची माहिती आहे. असं सगळं हे पुस्तक अतिशय उपयोगाचं आणि अतिशय चांगलं, असं दिसताना पण सहज कॅरी करता येईल, हलकं फुलकं, वजन नसलेलं असं पुस्तक झालं आहे. पर्समध्ये ठेवून, तुमच्या बॅगमध्ये ठेवून, जेव्हा मिळे वेळ मिळेल तेव्हा काढून तुम्ही ते वाचूही शकता. ई बुकसुद्धा येणार आहे, पण त्याला जरा अजून वेळ आहे. आलं की मी निश्चितच तुम्हाला सांगेनच. सध्या तरी ही कॉपी आहे आणि ती प्लॅटफॉर्मवर वेगवेगळे अवेलेबल आहे आणि डिस्काउंटमध्ये दोन तीन दिवस अजून, म्हणून आज मी हे व्हिडिओ करून तुम्हाला सांगते आहे. Thank you very much. नक्की पुस्तक विकत घ्या, फायदा करून घ्या. खात्री देते की याचा निश्चित तुम्हाला उपयोग होईल. माझं पुस्तक पहिलं, मला खूप आनंद होतो आहे तुम्हाला ते देण्यासाठी म्हणून म्हणून निश्चित त्याचा फायदा करून घ्या. Thank you. Bye.